मनात येणाऱ्या अनेक प्रश्न, समस्या असतील, विचार असतील, आतल्या आत दडपू पाहत असाल तर ती तुमच्या हातून फार मोठी चूक होत आहे, जी तुम्हाला क्लेश देईल, त्रास देईल. त्या समस्या, ते प्रश्न दडपून तसेच राहणार नाहीत, तर ते विरुद्ध दिशेने किंवा वाट मिळेल तिकडे त्या दिशेने चेंडूप्रमाणे उसळी घेतील, फेकले जातील. तरीही तुम्ही त्यांना दाबून ठेवाल तर त्यांचा दुष्परिणाम ते दाखवतील, अधिकच त्रास देतील. जेवढे तुम्ही त्यांच्यावर दाब द्याल त्याहीपेक्षा अधिक वेगाने ते प्रतिकार करतील उलट दिशेने. म्हणून असा दाब देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या प्रश्नांना वाट मोकळी करून द्या, अन्यथा ते असा काही एक वेळ त्यांचा उद्रेक करतील, स्फोट करतील की तुम्ही तुमचे स्वतःचे सर्वस्व हरवून जाल. तुमच्या समस्या निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहा, त्यामुळे तुमच्या मनावरील ओझे कमी होईल. त्यांना दाबून ठेवू नका. मग ते विचार असतील, समस्या असतील किंवा प्रश्न असतील. मोकळा श्वास घेण्याने विचार विकाराचे प्राबल्य कमी होईल, त्याने कोणत्याही प्रकारचे क्लेश होणार नाहीत. उलट तुमच्या समस्यांचे, प्रश्नांचे, विचारांचे निराकरण होईल. जय श्रीकृष्ण.